नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आपल्या राज्यामध्ये गोवंश गोवर्धन सेवा केंद्र योजना ही राबवली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून ज्या पात्र गोशाळा आहेत त्या गोशाळांना अनुदान दिलं जात आहे. तर हे अनुदान जे आहे ते मूलभूत सुविधांकरता दिलं जातं. तर अशा कोणकोणत्या मूलभूत सुविधा आहेत की त्यासाठी या योजनेमधून अनुदान दिलं जातं, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज येतील. मित्र हो, गोवंश गोवर्धन सेवा केंद्र योजनेच्या माध्यमातून पशुधनासाठी नवीन शेडचे बांधकाम, चाऱ्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वैरण उत्पादनासाठी पाण्याच्या उपलब्धतेकरिता विहीर किंवा बोरवेल खोदण्यासाठी, चारा कटाई करण्यासाठी विद्युत चलित कडबा कुट्टी यंत्र घेण्यासाठी, मुरघास प्रकल्पासाठी, गांडूळ खत निर्मिती प्रकल्प, गोमूत्र, शेण यापासून उत्पादन निर्मिती प्रकल्प व विक्री केंद्रे इत्यादींसाठी इत्यादी अशा प्रकारच्या मूलभूत सुविधांकरता अनुदान देण्यात येतं. याकरता संस्थांच्या प्रस्तावामध्ये वरील बाबींचा समावेश करणे आवश्यक आहे. जुन्या शेडच्या दुरुस्तीकरता या योजनेमधून अनुदान मिळणार नाही. कृषी पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्र शासन, राज्य शासन व जिल्हास्तरीय विविध योजनांमधून, चारा उत्पादनांच्या योजनांमधून या गोशाळांना वैरण लागवडीसाठी बियाणे, खते, ठोंबे, हायड्रोपोनिक, वाळलेला चारा उत्पादन, ओला चारा उत्पादन करण्यासाठी लाभ अनुज्ञेय राहतील. तसेच विद्युत जोडणी आवश्यक असल्यास कृषी किंवा कृषी पंप या बाबी अंतर्गत प्रचलित योजनेमधून या गोशाळांनी विद्युत जोडणी प्राप्त करून घ्यावी. या लाभासाठी प्रस्तुत योजनेमधून अनुदान देय होणार नाही. याशिवाय गोशाळांनी रुग्ण पशुधनास आवश्यक असलेल्या पशुवैद्यकीय सेवा जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत उपलब्ध करून घ्याव्यात. तर अशा प्रकारे मित्र हो, गोवर्धन गोवंश सेवा केंद्र या योजनेच्या माध्यमातून मूलभूत सुविधांकरता शासन अनुदान देत आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांशी किंवा त्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेच्या माध्यमातून गोशाळेस कोणत्या मूलभूत सुविधांकरता अनुदान उपलब्ध आहे हे लक्षात येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.